अ, नमस्कार मित्रांनो, नाव मोहन प्रभाळे आणि मी आता आहे अ, वडगाव शिंदेमध्ये आणि सोबत आहेत रघुनाथ काकडे सर. आज रघुनाथ काकडे सरांच्या घरामध्ये ना Acaisona एक जबरदस्त रिझल्ट आला आहे. तर रिझल्ट रिझल्ट काय आहे ना, तर सर सरांना हृदया रिलेटेड प्रॉब्लेम आला होता दोन हजार पंधरामध्ये आणि स्पेस मेकर बॉडीमध्ये हे केलेलं होतं आणि ते स्पेस मेकरची पण लाईफ संपल्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये पण त्यांना परत रिपीट स्पेस मेकर वगैरे टाकण्यात आले. आणि आतापर्यंत मला वाटतं सर त्यासाठी किती खर्च केला तुम्ही जवळपास हॉस्पिटल क्षेत्रात का नाही?
वीस एक लाख रुपये.
वीस एक लाख रुपये खर्च केला आहे वगैरे. आतापर्यंत त्यांनी वीस एक लाख रुपये खर्च केला आणि मागच्या एक दीड दोन महिन्यापासून मॅडमच्या माध्यमातून घरात Acaisona आले आणि घरात Acaisona वापरल्यानंतर आहे ना त्यांना खूप सॅटिस्फाईड समाधान भेटले ह्या Acaisonabद्दल. तर काय वाटतं सर, बघा तुमचा काय हेल्थ इश्यू होते आणि ह्याच्यातून काय तुम्हाला सोल्युशन भेटले ना, थोडंसं एक तुम्ही हेल्थ सांगू शकता.
ॲक्च्युली ह्या जे अ, हे जे प्रॉडक्ट आहे ह्याच्यामुळे ना अ, मला इफेक्ट इतका जाणवला की माझ्या शरीरात नाही का, म्हणजे हातापायाला मुंग्या येणे वगैरे, Heart Beat व्यवस्थित चालणे, ह्या सगळ्या काही गोष्टी ग- म्हणजे ज्या शारीरिक गोष्टी का कमतरता जाणवत होती त्या ह्या Acaisonच्या मार्फत मला पॉझिटिव्ह थिंकिंग आलेली.
छान वाटतंय थोडक्यात, फ्रेश वाटतंय बाबा थोडक्यात.
छान वाटते, म्हणजे थोडं हा फ्रेश वाटते.
बर बर बर.
हं.
आतापर्यंत बघा मा- मार्केटमधून आज तुम्ही आज पण मेडिसिन वगैरे खाताय बरोबर का नाही?
हो.
आणि स्पेस मेकर आहे ना बॉडीमध्ये, कुठं असं म्हणजे असं वरतून हे केल्यावर पण हे लागतं ना, तर असं वरतून जरी हे केलं ना तर सरांचं स्पेस मेकर जाणवतंय.
हो. हां, जाणवतं.
आज एवढा भयानक इश्यू होता सरांचा वगैरे आणि ह्या प्रोडक्टमुळे आज समाधान आहे सरांना. तर सर आज लोकांना पण काय मेसेज असेल तुमचा की बघा आज लोकांचे पण आरोग्याचे इश्यू आहेत वगैरे, लोक पण परेशान आहेत, त्यांना सोल्युशन भेटत नाही, तर लोकांना तुमचा काय मेसेज असेल ह्या प्रोडक्टबद्दल वगैरे?
अ, ल- लोकांसाठी सांगण्याचं एवढंच आहे की हे जे प्रॉडक्ट आहे, म्हणजे मला फॉर एक्झाम्पल जे अनुभव मी नाही का एक्सपर्ट करतोय किंवा स्वतःभोवती जे मला अनुभव आले, ते लोकांनी ह्या गोष्टीची अ, जास्त करून
माहिती करून घ्यावा आणि वापर.
माहिती करून घ्यावा आणि वापरण्यात यावा, एवढंच मला सजेशन द्यायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
लोकांना एक सजेस्ट करायचे की की हे जे प्रोडक्ट आहे ते हेल्थीसाठी खूपच छान आहे.
छान आहे छान आहे छान आहे. Okay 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 thank you thank you thank you.